का हो, वावरातले टमाटर नेले होते ना तुम्ही ना हराशीत, त्याचे पैसे तर नाही दिले बा तुम्ही ना? हां, पैसे द्या ना.
हो, नेले होते हराशीमध्ये, इकलेही आहे ना माझे पैसे, देतो ना.
द्या ना मग, मला किराणा आणायचा आहे ना, किराणा सरला ना घरातला. हां, द्या लवकर, किराणा गिराणा आणायचा आहे मला, द्या बरं.
आई आई, उर्मिला ताईचा फोन आला होता, आताच आला होता सध्या. म्हणे आम्ही गाडीत बसलो म्हणे, येऊ राहिलो म्हणे. उर्मिला ताई येणार आहे आई.
हो का, उर्मिलाचा फोन आला होता? काय म्हटली ते? काय म्हणे, गाडीत बसला म्हणे? माय सांगणं नाही सवरणं नाही, अचानक कशी काय येऊ राहिली बापा? हां, भांडण गिंडण करून येऊ राहिली का माय तुझ्या सासू बिसूसोबत? तुला सांगितलं का तिनं काहून येऊ राहिली, काय येऊ राहिली, कसं का भांडण झालं का काय, काही बोलली का त्यासोबत ते?
नाही ताई, मासंग तर काहीच नाही बोलल्या. मला म्हणत होत्या की आईला सांगून देशील म्हणे वहिनी की मी येऊ राहिली म्हणून, असे म्हटलं बा.
नाही नव, काही बोलता का? हमेशा का भांडणच करून येईन का ते? असेच येत असेल. येच असेल, तिला आठवण गिठवण आली म्हणून. तू तर लयच विचार करतो, लय विचार करतं का ते तू? कमी विचार करत जाय. तू डोकं नाही दुखत काय एवढा विचार करू करू?
नाही ना बा, मला सरास विचार करावा लागते ना, सरास विचार करावा लागते. घरातलंही पाहा लागते, दारातलंही पाहा लागते. बाईच्या मागं कमी टेन्शन असते का? हां, घरातलं पा, दारातलं पा, बाहेरचं पा, इकडलं पा, तिकडलं पा. माझ्या डोक्यावर टेन्शन आहे सारं, सारं टेन्शन माझ्या डोक्यावर आहे.
कायचं टेन्शन आहे बाबा त्या डोक्यावर? आरामात तर राहतं तू. हा, हे कामं करत राहते बिचारी आपली प्रियंका दिवसभर. इथं बसेलच तर दिसतं तुम्हाला सोप्यावर जाई पाहिलं ताई.
हा पा, माझ्यासंग तुम्ही आहे ना जास्त भंकस नका करू बरं. हां, माझ्यासंग जास्त भंकस नका करू तुम्ही आणि मला बोलू नका. मला लय टेन्शन आहे बापा, सरस पा लागते. आता ही पोरगी काहून येऊ राहिली, काय येऊ राहिली, भांडण करून येऊ राहिली का काय येऊ राहिली, आता काय माहीत. मागच्या बारीनं आली होती बा भांडण करून आणि प्रियंका संग बी भांडण करून गेली होती, राग राग गेली होती. आता काय माहीत काहून येऊ राहिली, काय आहे तर. हां, चांगल्यानं आली पाहिजे माय भेटाले, भेटायच्या हिशोबाने आली पाहिजे, भांडण करून नाही आली पाहिजे. माय मला टेन्शनच आलं आता. हां, सुखरूप आली पाहिजे बाई my पोरगी चांगल्यानं. हां, भांडण गिंडण करून नाही आली पाहिजे सासरवाडीतून. तरी तशी तिची सासू लयच बडबड करते मा पोरीच्या मागं. काय माहीत माझ्या पोरगी का काय झालं काय नाही. हां, भांडण झालं का काय, कशी येऊ राहिली तर. आणि का हो, प्रियंका, तू सांगितलं नाही का जवाई बी येऊ राहिले का एकटी येऊ राहिली सोबत?
नाही आई, तसं तर ताईनं काही सांगितलं नाही. हां, भाऊ सोबत येऊ राहिले का नाही येऊ राहिले का एकल्याच येऊ राहिला, फक्त एवढं म्हणत होत्या की आईला सांगून देसान बा की मी येऊ राहिली म्हणून, असं म्हटलं बा ताईनं. काही सांगितलं नाही भाऊ सोबत आहे का नाही आहे तर, माहीत नाही एकल्या येऊ राहिल्या का काय येऊ राहिल्या.
I my विचारती तर तेवढं तर विचारती की एकली येऊ राहिली का जवाई बी येऊ राहिले सोबत का एकलीच येऊ राहिली बिचारी. हां, एकली येत असेल तर किती तिला घ्यायला जा लागेन मग. हां, बसस्टँडवर घ्यायला जा लागेन तिले. एकली कशी काय येईन ते? फाट्याहून पैदल येईन का अंतर? हां, मग तिला घ्यायला जा लागेन. एकली येऊ राहिली का कोण येऊ राहिलं का गाडीवर येऊ राहिली का बसमध्ये येऊ राहिली, काहीच नाही सांगितलं का तुले?
नाही, हे तर काही सांगितलं नाही, पण गाडी चालायचा आवाज येऊ राहिला बा, असं बाईकवर बसल्यासारखा नाही का, असा आवाज येऊ राहिला होता फोनवर. माहीत नाही एकल्या येऊ राहिला का गाडीवर येऊ राहिला तर.
काय व प्रियंका, एवढं तर विचारायला पाहिजे होतं बाई ना तू ना. एवढंही नाही विचारलं गाडीवर आहे का बसमध्ये आहे म्हणून? हां, गाडीवर असती तर मग जवळसोबत येणार असती आणि बसमध्ये असेल तर मग एकली येत असेल तर मग तिला आणायला जावं लागेल ना फाट्यावर. हां, तू न विचारून तर घेते मग एक बार.
ओ कांते, एवढं टेन्शन नको घेऊ ना, पागल होशील ना एक दिवस. येते, येऊ राहिलो म्हणतात ना ते, येत असतील. आणि फाट्यावर आली तर फोन लावीन, एकली अशीन पोरगी तर. नाही तर मग जवळ सांग येत असेल तर मग येईन नंतरच फाट्याहून. तू काय टेन्शन घेताय? थांब, मी जवायला फोन लावतो आणि विचारतो.
हो हो, लावा बरं बा तुम्ही. तुम्ही फोन लावा, जवायला फोन लावा बरं, पाहू द्या जवाई काय म्हणतात तर.
हो, धीर धर थोडी, लावतो थांब.
करावं लवकर लवकर फोन करा ना मा पोरीले. कुठं आहे काय आहे काही माहीत नाही बाप्पा. का गाडीत आहे बसलेली का बाईकवर आहे, कुठं आहे काय माहीत बुवा. लवकर फोन करा बरं मा पोरीले.
करू राहिलो ना फोन, करू राहिलो ना. थोडा धीर धरशील? थोडा धीर धरणं, फोनच तर करत आहे. काय करू राहिलो मग मी? हा, थोडा धीर धर, थांब, करू राहिलो फोन.
तुम्ही ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो नंबर सध्या स्विच ऑफ आहे. कृपया थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा. काय झालं वा? काय म्हणत आहे वा? गेली का रिंग? रिंग गेली का?
थांब ना कांते, थांब ना, सांगतो ना. स्विच ऑफ सांगत आहे बा. जवळचा फोन स्विच ऑफ सांगत आहे. काय माहिती आता काहून स्विच ऑफ दाखवत आहे तर स्विच ऑफच सांगत आहे.
उर्मिला लावा मग फोन, उर्मिला लावा ना. तिला कधी यायचं असलं ना तर मला एक दिवस पहिलेच सांगते, आई मी येणार आहे. आणि आज तिनं सांगितलंच नाही, डायरेक्ट फोन केला म्हणते गाडीत बसेला, म्हणून मला टेन्शन होऊ राहिलं. तुम्ही लावा बरं, उर्मिला लावा फोन.
थांब, उर्मिलाला लावतो.
काय झालं वा? उर्मिला फोन नाही उचलू राहिली का लगे?
थांब ना कांते, जराशी थांब ना, सांगतो ना काय झालं तर, थांब ना. काय झालं या पोरीले? पोरगी फोन नाही उचलू राहिली लगे. काय झालं आई तुले? तू काहून एवढी टेन्शन मध्ये दिसू राहिली मला? काय झालं? बाबा गिबा बोलले का तुले? बाबा बोलले का?
हो रे बा, आपली उर्मिला बाई नाही का, उर्मिला बाईचा फोन नाही लागू राहिला आणि जवाई बी फोन नाही उचलू राहिले. काय माहीत बा काऊन नाही आली तर. याच्या पहिले मला सांगून देते एक दिवस पहिले की आई मी येऊ राहिली. हां, अशी सांगत असते, काही सांगितलं नाही काही नाही. आणि डायरेक्ट इले काय म्हणते प्रियंकाले, वहिनी मी येऊ राहिली, आईला सांगून दे जा. मग आता सांग बरं आता, मग मला टेन्शन नाही आलं का, भांडण करून आली का काय झालं? हां, घरी घरी तिच्या भांडण झालं, जवायचं झालं का तिच्या सासूसोबत झालं का ननदसोबत झालं, काय झालं काही माहीत नाही बा. हां, म्हणून रे मी टेन्शनमध्ये आले.
हो काय, काही सांगितलं नाही का बाईनं? बाईला फोन लावला मग? फोन काऊन नाही लावला होता?
हो रे बा सूरज, फोन लावला होता, जवयाचा फोन स्विच ऑफ सांगत आहे आणि बाईले रिंग चालली पण बाई फोनच नाही उचलू राहिली.
थांब आई, टेन्शन नको घेऊ तू. मी गाडी घेऊन फटकन जातो फाट्यावर, फाट्यावर उभं राहतो. पाहतो जर बसमध्ये आली तर गाडीवर घेऊन येईन तिले, नाही तर जवळसोबत आली तर मग तर बाप्पू दिसतीनच, बाप्पूच्या गाडीवर येत असेल तर मग ते येऊन जातील. हा थांब, मी फाट्यावर जाऊन पाहतो. तू टेन्शन नको घेऊ, तू अगोदर टेन्शन नको घेऊ. मी चाललो चाललो, मी आताच चाललो फाट्यावर.
हो रे बा सूरज, जा रे बा, जाय बरं गाडी घेऊन फाट्यावर जाय बरं.
थांब सूरज, मी बी येतो त्यासोबत, थांब. नाही नाही बाबा, मीच जातो, अकेलाच जातो मी. कारण की मग बाई जर एकटी असली तर बाईले गाडीवर घेऊन यायला लागेल ना. हा, मग तुम्ही रायसान गाडीवर तर मग कसं घेऊन येईन मी बाईले? तुम्ही घरीच थांबा, मी जातो गाडी घेऊन. अशीन ना कांते जवयासोबतच अशीन ना, येईन ना जवयासोबत. सूरज तू जाय समोर, मी मा सायकलनं येतो मागून. हा, फाट्यावर मी सायकलनं येतो. राहू द्या बाबा, मी चाललो ना, मी जातो गाडीनं, मी पाहतो बाईले. नाही ना सूरज, मी बी येतो ना बा, सायकल घेऊन येतो ना मी बी. हा, मला का गमीन का तसं, मी बी येतो. हा, जातो मी समोर, या तुम्ही मागून सायकलनं. चल सूरज गेला गाडीनं, तू टेन्शन नको घेऊ कांते. हा, पाहतो पोरीला घेऊनच येतो आम्ही, तू टेन्शन नको घेऊ. मी जातो सायकलनं आता.
हो हो, लवकर जा तुम्ही, सायकलनं जा.
हो, निघतो मग मी.
आत्या तुम्ही टेन्शन नका घेऊ, येतीन ना. हा येतीन, उर्मिला बाईला घेऊनच येतीन. गेले ना सूरजजी बी गेले ना आणि बाबा बी गेले मागून, येतीन ना त्याले घेऊन.
हो हो बाई, पण मला ते सांगत असते ना, एक दिवस अगोदरच सांगते तिला यायचं असलं तर. माहीत नाही काय झालं आणि काय नाही, आणि तो असं काही बरोबर बोलली नाही म्हणते, आणि फोनही नाही उचलला, आणि जवायचाही फोन नाही लागू राहिला, काय झालं आणि काय नाही.
काही नाही, सर्व चांगलंच असेल, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हां टेन्शन नका घेऊ तुम्ही. ते पाय आई, उर्मिला ताई आल्या आणि भाऊ आले आणि सूरजजी बी आले. पहा आले का नाही? मी ना म्हटलं होतं ना तुम्हाला येतील म्हणून, बरोबर असतील म्हणून, सर चांगलं असेल म्हणून.
माय खरंच का हो प्रियंका, आली का लगे उर्मिला?
हो ना आई, मागं पाहता खरी आल्या ना.
आई आई आली हो मी. हो माय उर्मिला आली का वा? मी किती टेन्शनमध्ये आली होती वा. मला एक दिवस पहिलेच सांगत असतं लगे. हां, आणि काही सांगितलं नाही काही नाही, एकदम लगे प्रियंकाला फोन करून म्हणतं की मी येऊ राहिली, मला टेन्शन आलं होतं ना, तू फोनही नाही उचलून राहिली आणि जवायचा फोनही नव्हता लागू राहिला, मग मला अजूनच टेन्शन आलं. अहो आई, मी गाडीवर होती म्हणून मी फोन नाही उचलला आणि आईचा फोन म्हणतात स्विच ऑफ झाला.
हो मामीजी, मा मोबाईल स्विच ऑफ झाला होता, मधात स्विच ऑफ झाला म्हणून फोन नाही लागत होता. मी रस्त्यानं फाट्यावर चाललंच होतं तर मले जवयाच्या गाडीवर दिसली बाई. तर मग मी ना म्हटलं की बा बाई तर आली. मग अर्ध्या मधातूनच आम्ही वापस आलो.
आईनं 2-3 दिवसाची सुट्टी काढायला होती, म्हटलं चला आईला भेटून येऊ, सरप्राईज बी देऊ. हो माय, चांगलं सरप्राईज दिलं तुनं मला. हां, पुरं टेन्शनमध्ये येऊन गेली होती मी. फोन नाही केला आणि एकदम येऊ राहिली, भांडण झालं का काय झालं, मला हेच टेन्शन आलं होतं. टेन्शन नको घेऊ आई, आता आली ना मी, टेन्शन नको घेऊ. बरंच झालं हो माय तू आली. हां, लय दिवसाची तू भेट नव्हती वा, मी भेटीला येणारच होती त्या घरी, बरंच झालं तू आली.
या ताई, मी तुमच्यासाठी चहा मांडतो, तुम्ही हातपाय तोंड धुवून घ्या.
हो ना वहिनी, धुवून घेतो ना हातपाय तोंड. काय हो माय उर्मिला, लयच झटकली तू, काही खातपीत नसतं का? कायची झटकली वाई मी, बरोबर असता, तुला लय दिवसानं पाहिलं ना मला, म्हणून तुला तसं वाटू राहिलं.
मामीजी, आता तुमची पोरगी 2-3 महिन्यासाठी आलेली आहे मस्त. तुम्ही खुशखबरी आहे ना, तुम्ही आजी होणार आहे ना आजी.
ओ my बाई, खरं का वा? मी आजी होणार आहे का? माय लय खुशीची खबर सांगितली वा, लय खुशीची खबर सांगितली तू ना.
डॉक्टरनं आराम करायला सांगितलेलं आहे 3 महिने तुमच्या पोरीला, म्हणून मी ना म्हटलं जात आईची भेट बी होते आणि लगे आराम बी होते, म्हणून मी घेऊन आलो बा.
नाही नाही, चांगलं केलं, चांगलं केलं घेऊन आली तिले. प्रियंका, लय खुशीची बातमी आहे बा, तू मामी होणार आहे मामी. जाय बरं लवकर, हे घेऊन ये बरं, लड्डू घेऊन ये लवकर लवकर लड्डू घेऊन ये. सरायचं तोंड गोड कर.
हो आई, घेऊन येतो ना.